लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रातील 5 जागांसह देशभरातील 102 जागांसाठी मतदान पूर्ण झाले. गेल्या निवडणुकापेक्षा यंदा पहिल्या टप्प्यातील मतदान टक्का घसरला आहे. मतदानाच्या घसरलेल्या टक्केवारीच्या सत्ताधाऱ्यांनी धडकी घेतली आहे. राज्यसभा खासदार कपिल सिब्बल यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये याचा उल्लेख केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अलीकडच्या भाषणावरून पहिल्या टप्प्यातील निवडणूक NDAसाठी जड गेल्याचे दिसतंय. यामुळे भारतीय जनता पक्षाशी संबंधित अनेक लोक नाराज झाले आहेत, असे कपिल सिब्बल म्हणाले. एवढेच नाही तर महाराष्ट्र काँग्रेसनेही या संदर्भात ट्विट केले असून पहिल्या टप्प्यात भाजपाला किती जागांचे नुकसान होत आहे याची आकडेवारी मांडली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील 102 जागांसाठी मतदान पूर्ण झाले आहे. पहिल्या टप्प्यात ज्या 102 जागांसाठी मतदान झाले त्यापैकी सध्या 51 जागा NDA आघाडीकडे आहेत. याचा अर्थ स्थिती कायम ठेवण्यासाठी भाजपाला 50% जागा जिंकणे आवश्यक आहे. तर मतदानाची घटती टक्केवारी भाजपाच्या विरोधात जात आहे. पहिल्या टप्प्यातील मतदान केवळ 62% लोकांनी मतदान केले, तर 2019मध्ये मतदानाच्या टक्केवारी 66% होती. भाजपाचा प्रचंड प्रचार आणि प्रसारमाध्यमाचा पाठिंबा असूनही कमी मतदान हा भाजपासाठी चिंतेचा विषय बनला आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.